नमस्कार, कृषी विभाग महाराष्ट्र शासन, आम्ही आपल्या सुरेश कदम होतकरू शेतकरी, प्रगतशील शेतकरी यांचं आज आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो.
नमस्कार,
आज आपण त्यांच्या शेतावर त्यांच्या शेतीची भेट देण्यासाठी आले आहेत. ते राहणारे पारदुलेवाडी, विन्हेरे, तालुका महाड, जिल्हा रायगड. त्यांनी आपल्या शेतामध्ये कसं बहरदार शेती केली आहे हे आपण त्यांच्याकडून ऐकणार आहोत. त्यांचा परिचय आणि त्यांच्या इथं असणारा छोटासा ओहळ ज्याचा जिवंत झरा पाण्याचा आहे ते त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगतील. आपण त्यांच्याकडून ते त्यांच्या तोंडून सविस्तर ऐकूया. नमस्कार, तर तुम्ही तुमची माहिती सांगायला चालू करा.
मी सुरेश गणपत कदम, राहणार पारदुलेवाडी विन्हेरे. मी माझ्या शेतामध्ये एक जिवंत झरा आहे आणि तो इथं वाहताना आपल्याला दिसत आहे. त्या झऱ्यावरती बाराही महिने पाणी असतो, फेब्रुवारीपर्यंत पाणी असतो आणि तो पाणी जर साठवला तर बारा महिने पाणी तो पुरतो. माझ्या शेतामध्ये मी काजू, आंबा, भाजी पाल्याचा व्यवसाय आणि सुरण अशी लागवड केली आहे.
हळद.
सन्माननीय आमच्या विभागाचे विभागीय कृषी अधिकारी गव्हाणे सर यांच्या मार्गदर्शनाखाली ही संपूर्ण माझं काम हे चालू आहे. ह्याच्या माध्यमातून मी ह्या डोंगराल मग जिथे कोण जात नाही अशा ठिकाणी ही शेती करून इतरांना आपलं शेतामध्ये काय पिकू शकतो, शेतामध्ये काय करू शकतो हे मार्गदर्शनपर हे व्हिडिओ आम्ही तयार करत आहोत. तर ह्या ठिकाणी गव्हाणे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मी पन्नास काजू, वीस आंबा, फणस, राजचंदन, रक्तचंदन, सुरणसारखा भाजीचा व्यवसाय, हळद असे छोटे छोटे लागवड मी केली आहे आणि ती लागवड आपल्याला पुढील व्हिडिओमध्ये ती दाखवण्यात येईल. आणि अशा प्रकारे या ठिकाणी आपण काम करत आहोत. हे जे पाण्याचं उगम आहे हे इथं औदुंबराचे झाड आहे. या औदुंबराच्या झाडा खालती पाणी आहे आणि हे पाणी अशाच प्रकारे नोव्हेंबरपर्यंत वाहत राहतो. जर साठवणूक केली तर ते पाणी मार्चपर्यंत साठतो आणि तो आपल्या शेतीला उपयुक्त ठरतो.
तर आपण आता जो उगम आहे ना ते उगमस्थान जवळ असेल तर पाहून घेऊया. चला.
हा चालतं, असंच पाहतो.
तर हे अतिशय जंगलामध्ये आहे, आपण विचारही करू शकत नाही. हे अगदी दक्षिण टोक रत्नागिरी,
हा
रायगड याच्या बॉर्डरवर असणारे हे गाव आहे. त्या गावामध्ये हे आपण पाहू शकता, आपण डोंगरामध्ये आलेलो आहे आणि तिथं हा जिवंत झरा अशा प्रमाणे झुळझुळ वाहत आहे. त्याचा आवाज हे अगदी मनमोहक आहे, मनाला मोहून घेणार आहे. हे पहा, आमचे आमचे सुरेश महाराज आपल्याला माहिती देण्याचं काम करत आहेत. हे बघा,
हे झरा आहे, हे जिवंत झरा आहे आणि याच्यामध्ये आम्ही हे पाणी साठवण्याचं काम करतो आणि हे पाणी आम्ही शेतीला फलझाडं लागवडीला घालतो.
हे अगदी जिवंत झरा. इथून बघा, त्या औदुंबराचं झाड आहे, आपण त्याला उंबर म्हणतो. त्या उंबराच्या बुंद्यातून खाली हे पाण्याचं उगमस्थान आहे. इथून हे पाणी असं येतंय आणि हे असं आपल्याला समोर वाहताना दिसतंय.
दिसतंय कसं
बघा, असा हा छोटासा खेकडा आपल्या महाराजांनी सुरेश कदमांनी कसा पकडलाय बघा. हा जिवंत छोटासा खेकडा कसा दिसतोय, कसा आहे पिल्लू छोटंसं बघा, बघून घ्या. वाव, सुंदर सुंदर सुंदर.
हे ते बिल आहे, हे बघा, ह्याच्यामध्ये माणूस शिरतो आतमध्ये अखंड.
हे त्या हा
ते बघा, ते बघा, आतमध्ये आतमध्ये भरपूर मारा, फुल लांब आहे ते
हे तुम्ही पाहू शकता, हे असं बीळ आहे. यांच्या म्हणण्यानुसार इथं जो साहिल प्राणी आहे, साहिल तो प्राणी ह्या बिळामध्ये राहतो.
राहतो.
त्या प्राण्याचं वर्णन त्यांनी असं सांगितलंय की त्याला बाणासारखे काटे असतात. मित्रांनो, हे पहा लोकेशन. हे जो आम्ही आलेलो आहे हा कोकणाचा घाटमाथ्याचा परिसर आहे आणि आम्ही ह्या प्रसन्न वातावरणामध्ये मी आणि आमचे जोडीदार सुरेशजी कदम हे सर्व पाहणी करत आहोत. हा एकदा परिसर तुम्ही छान असा पाहून घ्या. प्रसन्न असं ऊन पड लख्ख असं ऊन पडलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ही गर्द अशी झाडी पाहून मनाला अगदी प्रसन्न वाटतं.
चालू. हे जे सुरण आहे, हे सुरण अतिशय उपयुक्त, सर्व आजारावरतीही त्याची भाजी अतिशय उपयुक्त होते. त्याच्या मुळामध्ये सुरणाचा कांदा असतो, तो बिया बि बिर्याणी किंवा सुरण स्पेशलिस्ट भाजी जी बाजारात मिळते ती ह्या चूर्णापासून उपलब्ध होते. आणि अशा या डोंगराळ भागात जिथे जनावरे आहेत अशा ठिकाणी आपण ही चूर्णाची लागवड केलेली आहे. त्यामध्ये फणस, आंबा, हे जे पडवल आहे, हे पडवलीचे वेल लावले, त्याच्यामध्ये पडवली बाजलेली आपल्याला दिसत आहेत. ह्या जंगलामध्ये मनुष्य येत नाही, असा निर्जय जंगल आहे जो आहे, त्याच्यामध्ये हळदीची लागवड केलेली आहे, ही मोठ्या प्रमाणात केलेली आहे. आणि त्यामध्ये हळद, ही चवळी जी आहे, ते चवळीची लागवड आहे, या चवळीवरती आता शेंगा बाजायला सुरुवात झाली आहे. अशा प्रकारे ह्या जिथे मनुष्य येऊ शकत नाही अशा ठिकाणी आपण हे सर्व तयार केलेले आहे. ओके, हे दुधीचे झाड आहे, ह्या दुधीच्या झाडाला इथे लावलेलं आहे, त्या दुधीला दुधी बांधलेली आहेत. आज आमच्याकडे सन्मान्य आमचे कृषी अधिकारी गव्हाणे साहेब आले आहेत, त्यांना एक भेट म्हणून ही दुधी आम्ही देत आहोत. त्याचप्रमाणे दोडका, दोडक्याची लागवड झालेली आहे, परंतु दोडका मी दोन दिवसापूर्वीच काढून नेल्यामुळे आज तिचा दोडका नाही. पडवलची लागवड आपण पाहिली असेल, पडवल बी इथे वाचले बाजतात. अशा प्रकारे या जंगलामध्ये आपण ही सर्व फळबाग लागवड ही करत आहोत.
आणि अशा प्रकारे प्रत्येक कोकणकर जसा आपल्या शेतामध्ये छोटेसे झोपडी राह बसण्यासाठी, निवांत विश्रांतीसाठी, जेवणासाठी करतो, अशा प्रकारे झोपडीसुद्धा त्यांनी स्वतः बनवलेली आहे. पाहू शकता आपण चित्रामध्ये.
हळदीची लागवड ही आपल्या या शेतामध्ये आपण केलेली आहे. हे गेल्या तीन वर्षापासून करतो. कॉस्मॉस बँक महा पुणे या ठिकाणी माझा चिरंजीव काम करत असून त्या स्टाफच्या ठिकाणी ते ह्याची विक्री करतात. अतिशय चांगलं दोनशे ते अडीचशे रुपये किलोनी ही हळद विकल्या जाते.
हे पहा, आमचे सुरेशराव आहेत, यांनी हळदीची अशा प्रकारे लागवड केलेली आहे. हळदीला भरणी देण्याचं काम झालेलं आहे आणि हे हळदीचं फूल तुम्ही पाहू शकता, हळदीसुद्धा फूलसुद्धा पडलेलं आहे. आता मी एकंदरीत तुम्हाला इथला व्ह्यू दाखवतोय. इतकं प्रसन्न असा व्ह्यू आहे, पाहावा आणि पाहत राहावा असा हा व्ह्यू दिसतोय. सर्व लोकेशन आपण तुम्हाला दाखवतोय. जंगल, झाडी, डोंगर, उतारा, दरी सर्व आपण यामध्ये पाहू शकता.
आपण शेतकरी आपला
तर अश हो अशा प्रकारे आम्ही आता परतीच्या प्रवासाला लागलेलो आहे.
लागलेले आहे.
तर हा परतीचा प्रवास तुम्ही पाहू शकता.
हे आवड हे जांभूल आहे, जांभूल जांभूल नाही, कोकम आहे. हे कोकमाचं झाड आहे,
कोकमाची सुद्धा यांनी लागवड केली आहे, जे जे कोकणामध्ये अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं कोकम येतं आणि लोकांना आवडीनं त्याचा कोकण सरबत, कोकम ज्यूस घेतात. त्याची कोकमाची सुद्धा लागवड त्यांनी इथे केलेली आहे.
कोकमाची केली आवळ्याची. साठल्याच्या नंतर तुम्ही तो इथून पाणी न्या. हा बघा फुलवा काय रजा बिजा असतात त्याला, सुट्ट्या असतात, सुट्ट्या इथं घालवतो. त्याने सांगितलं तुझी बायको पोरं इथं आणायचे मला.